हे कॉटनचे आहे ना, डेली वेअर.
हा, मध्ये कलर किती आहेत?
त्याच्यामध्ये कलर नाही. सिंथेटिकचे ड्रेस पीस आपल्याकडे 300 रुपये हे तुम्हाला.
म्हणजे रफ.
हो, बांधणीचा दुपट्टा आहे ना.
अरे सुंदर दुपट्टा. अच्छा, प्रॉपर आहे.
हो,
नेकला बघा काय छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
पण तुम्हाला 550च्याच रेंजमध्ये मिळणार आपल्याकडे.
सुंदर भरलेला पीस आहे हा.
मध्ये येणार तुम्हाला हे.
ही डिजिटल प्रिंट आहे ना?
हो, हे डिजिटल. याच्या.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आलो आहे. दादर वेस्टला आहे ना विसावा हॉटेलच्या समोर आहे ना एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला आहे ना खूप सुंदर सुंदर असे 3 पीस सेट मिळणार आहे. आणि इकडे प्राइसिंग आहे ना 550 रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते 1500 1300पर्यंत आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार. रोज चालू असतं, सकाळी मला वाटतं 10ला चालू होतं ते रात्री 9-10 वाजेपर्यंत असतं. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले हे तुम्हाला मी शॉप दाखवतोय. बघा शॉप आहे, सुंदर कलेक्शन आहे बघा, 550 रुपयाचे आहेत. हे बघा, असे पार्टी वेअर पण इकडे लग्नासाठी पण आहेत. आणि समोरच आपण बघू शकतो दादर वेस्ट स्टेशन आहे. दादर वेस्टला आहे ना आपण उतरलात ना फक्त 2 मिनिटावरच आहे ना. हे बघा टायटनचं शोरूम आहे. हे टायटनचं शोरूम आहे, बरोबर समोर विसावा हॉटेल आहे आणि टायटनच्या शोरूमच्या बाजूलाच आहे ना हे बघा हे शॉप आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. आणि यांच्याकडे सगळे त्या रिऑनमध्ये बोला, कॉटनमध्ये बोला, हे बघा सुंदर कलेक्शन आहे. हे बघा हे समोर आहे 550वाले आहेत. छान कलेक्शन आहे. 550, 750, 850 जशी रेंज पाहिजे आपल्याला तसे आहेत इकडे. हे बघा हे सगळे 550वाले आहेत, इकडे बघू शकतो. आणि बघा हे दादा असतात इकडे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आता आपण काय सुरुवात करणार आहे, कोणती रेंज?
हे आपण 300 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे. हे तुम्हाला ड्रेस पीस, सिंथेटिकचे ड्रेस पीस आपल्याकडे 300 रुपयापासून. हे तुम्हाला दाखवतो.
म्हणजे रफ अँड टफ वापरण्यासाठी
हो हो, हे बघा,
हे ना आपण ना रफ अँड टफ वापरू पण शकतो किंवा देण्या घेण्यासाठी पण खूप छान आहे. 300 रुपयाला आहेत ना हे?
हे 300 रुपये सिंथेटिकचे येणार आहे.
सुंदर. हे बघा हे पण मस्त आहे. त्यामध्ये कलर आणि पॅटर्न ऑप्शन खूप आहेत ना.
हो हो
अच्छा, हा ग्रीनवाला पण सुंदर आहे. हा हा दादा याचा कसा पूर्ण पन्ना असतो ना याचा?
हो हो, पूर्ण 45चाच पडणार असतो.
ओके. आता दुसरं आपण,
आता आपण हे 550वाले आपण बघतोय.
अच्छा हे 550 वाले आहेत.
हे पूर्ण इकडे हे पण बघून घ्या. हे पूर्ण जेवढे पण ठेवले सर्व व्हरायटी, हे सर्व काही सगळे 550 रुपयाला आहे.
हा पूर्ण लॉट 550चा आहे.
हो हो, पूर्ण लॉट 550ला आहे. आपल्याकडे सेलच असतो हा नेहमी, याच रेंजमध्ये तुम्हाला मिळणार.
अच्छा, कोणत्या कपड्यामध्ये असतो हा?
हे तुम्हाला कॉटनचे पण मिळणार, तुम्हाला सिल्क पाहिजे तर सिल्क मिळणार, जॉर्जेटमध्ये पाहिजे तर जॉर्जेटमध्ये मिळणार.
हां, ओके.
हो, चंदेरी सिल्क पाहिजे तर चंदेरी सिल्कमध्ये पण मिळणार.
तर मला आता एक एक दाखव जरा.
हो, आता मी तुम्हाला कॉटनचे दाखवतोय. हे बघा,
कलर छान आहे रे याचा, सुंदर आहे.
हो, आणि कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे.
ओके.
ही त्याची 2.25 मीटरची ओढणी असणार.
हां.
आणि हे बघा, हे ड्रेस मटेरियल 2.25 मीटरचं वरचं टॉपचं कापड येणार, 2.25 मीटरचं तुम्हाला पॅन्टचं कापड येणार.
ओके. अच्छा, यातच पॅन्टचा कापड पण आहे.
पॅन्टचं कापड पण आहे. हो,
ओके, छान. यामध्ये कलर ऑप्शन,
कलर ऑप्शन पण मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. आणि एक मिनिट हा, हे बघा.
हा दुसरा पॅटर्न आहे.
हो, हे दुसरं पॅटर्न आहे. असे वेगवेगळे पॅटर्न मला दाखवतो मी.
हा गोल्डन छान आहे रे.
हो, कॉन्ट्रास्टमध्ये येणार, बांधणीचा दुपट्टा आहे त्याचा.
गोल्डनचा दुपट्टा कसा आहे आता दाखव ओपन करून.
हो, बांधणीचा दुपट्टा येणार.
अरे सुंदर दुपट्टा आहे रे, खरंच छान आहे हा, मस्त आहे.
आणि याचा टॉप बघा असं येणार.
याची लेंथ दाखव केवढी असेल, हाईट. अच्छा, प्रॉपर आहे.
हो
छान. दुपट्ट्याचा कलर छान आहे, कॉम्बिनेशन खूप मस्त दिलं आहे.
हो,
याला जे दिलेले आहेत ना, याला कॉम्बिनेशन जात आहे ना, हे फुलं दिलेले आहेत.
हो हो,
अच्छा, आपण पिस्ता कलर पण छान आहे.
हे बघा, अशा वेगवेगळ्या कॉटनमध्ये तुम्हाला असे वेगवेगळ्या डिझाईन, कलर्स वगैरे असे मिळतील.
ओके, आता दुसरा पण कोणता बघतो? अरे हा एक सुंदर आहे रे, हा एक दाखव, हा पण छान आहे. हा रामा कलर आहे हा, है ना, मोरपिसी कलर.
हो हो हो
अरे सुंदर नेकला बघा काय छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. कॉटन आहे ना हे,
हो, हे पण कॉटनमध्येच आहे.
जबरदस्त आहे रे. याची पॅन्ट कशी असेल? प्लेन.
हो, पॅन्ट तसं कुठलाही ड्रेस पीसचं तुम्हाला पॅन्ट प्लेनच येणार.
ओके,
हो,
हा पण छान आहे.
आणि हे बघा, हे मटेरियल चंदेरी सिल्कचं आहे. हे पण तुम्हाला 550च्याच रेंजमध्ये मिळणार आपल्याकडे.
काय कलर आहे रे, सुंदर कलर आहे हा. आणि तो
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन आहेत, कलर पण मिळतील तुम्हाला.
याचा दुपट्टा कसा आहे?
हां बघा, व्हाईट कलरचा दुपट्टा आहे, पिंक कलरची त्याला बॉर्डर दिलेली आहे.
छान, मस्त.
हे बघा,
छान आहे. यात पण कलर किती आहेत?
याच्यात पण 4 कलर येतात. हो, 4 कलर येतात.
अच्छा, 4 कलर, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये 4-5 कलर आहेत.
हो हो, 4 कलर.
आणि हे बघा, जर तुम्हाला बनारसी पॅटर्न पाहिजे असेल तर बनारसी पण पॅटर्न आहे आपल्याकडे.
अच्छा, हा बनारसीमध्ये आहे काय?
हो.
सुंदर भरलेला पीस आहे हा.
हो, नेकला तुम्हाला असं वर्क येणार इथे आणि हे सगळं बुटीक वर्क आहे.
छान, कलर पण मस्त आहे. बनारसीमध्ये हा कलर छान दिसतो हा.
हो, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 4 कलर मिळतील.
ओके.
आणि हे बघा, ओढणी पण त्याची मस्त सिक्वेन्स वर्कने भरलेली आहे.
सुंदर आहे.
हो, आणि याला मस्तपैकी गोल्डन कलरची बॉर्डर पण दिलेली आहे.
हा पट्टी दिलेली आहे ना गोल्डन कलरची,
हो, लेस दिलेली आहे त्याला.
छान. आणि ते दुसरं
आणि पूर्ण फुल साईजमध्ये दुपट्टा येणार 2.25 मीटरचा.
ओके, 2.25 मीटरचे दुपट्टे आहेत ना सगळ्याला.
हो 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 हो.
दुसरा दाखव,
आणि जर तुम्हाला पार्टीवेअर
पार्टीवेअर दाखव मला आता, लग्नासाठी दाखव.
पाहिजे असेल तर पार्टीवेअर पण मिळणार. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन असणार.
हे पण 550च्या ह्याच्यात आहे.
हो, हे पण तुम्हाला 550च्याच रेंजमध्ये मिळणार. हे बघा, याला पण दुपट्टा वर्क येणार. हे बघा, हे बघा, असं दुपट्टा वर्कमध्ये येणार तुम्हाला हे.
छान आहे रे 550 मध्ये.
हो, हा ऑर्गेन्झा कपडा आहे.
कोणता कपडा आहे हा? ऑर्गेन्झा आहे काय?
हो हो.
काय भरलेलं आहे बघा ना हा.
आणि याचं पूर्ण मशीनने काम केलेलं आहे, काही कुठलीही प्रिंट निघणारी नाही, काय नाही, एकदम रफ अँड टफ कसंही यूज करा तुम्ही.
अच्छा, म्हणजे क्वालिटी आहे.
हो
आता मला लग्नासाठी पण दाखव ना, असं लग्नासाठी बोल किंवा हळदीसाठी असे दाखव.
हो. आणि हळदीसाठी पाहिजे असेल तर हे बघा.
हे बघा, ही डिजिटल प्रिंट आहे ना?
हो, हे डिजिटल प्रिंट आहे. दुपट्टा पण बघा 2.25 मीटरचा पूर्ण येणार आणि याला पण सिक्वेन्स वर्क असणार.
सुंदर, छान आहे हळदीसाठी. कपडा कोणता हा?
हा सिल्क आहे.
सिल्क आहे काय?
हो, मसलिन सिल्क बोलतात त्याला.
सिल्कवरती डिजिटल प्रिंट. ओके.
हां, असेच बऱ्यापैकी आपल्याकडे हळदीसाठी वगैरे असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला येलो कलर वगैरे मिळेल
आणि आता मला असे लग्नासाठी थोडे पार्ट असे दाखव ना मला.
लग्नासाठी.
हा, लग्नासाठी बोल, फंक्शनसाठी बोल.
एक मिनिट, ते कसं होईल माहिती आहे का, जसं तुम्हाला दाखवले तसे त्यांना पण दाखवले तर मग वेगळा कार्यक्रम होऊन जायचा. आता हे बघा, जर तुम्हाला असं लग्न सरावामध्ये असं काहीतरी पाहिजे असेल, काहीतरी युनिकमध्ये, तर हे बघू.
सुंदर.
असं बनारसी दुपट्टा येईल पूर्ण, याच्यावरती बुटीक वर्क आहे. हे बघा, आणि पूर्ण 2.25 मीटरचा पूर्ण दुपट्टा येणार तुम्हाला.
छान आहे रे दुपट्टा. हा कोणता कपडा आहे?
हे पण सिल्क आहे.
सिल्क आहे ना?
हो.
पूर्ण नेक भरलेला आहे याचा. छान, कलर पण छान आहे.
हो.
त्यामध्ये दुसरा पॅटर्न आहे काय?
हो.
कलर सेम आहे ना?
हो हो नाही, हे पॅटर्न वेगळं आहे.
हा, तेच पॅटर्न वेगळा आहे, कलर थोडासा सेम वाटतोय ना?
हो हो, कलर सेम आहे याचा, त्याच कलरमध्ये. पण याच्यामध्ये तुम्हाला बघा असं पूर्ण भरलेलं येईल हा.
अच्छा, वरून ते खालपर्यंत पूर्ण भरलेलं आहे हा.
पूर्ण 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 भरलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये बांधणीची ओढणी येईल. हे बघा, आणि पूर्ण 2.25 मीटरची हा फुल ओढणी, फुल साईज असणार प्रत्येक ओढणीची.
हा, ओढणी तर मोठी आहे खूप.
हो.
छान. आणि कॉटनमध्ये असे दाखव ना मला पीस, असं समज आता ऑफिस वेअरसाठी.
कॉटनची तर आपण ही सगळं स्टार्टिंग आपण कॉटनपासूनच केली आहे.
अच्छा, तेच दाखवले. ओके,
आता मी तुम्हाला दुसरं कॉटन दाखवतो.
हा दुसरा दाखव.
आणि जर तुम्हाला चिकन कॉटनमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्हाला चिकन कॉटनमध्ये पण आहे आपल्याकडे अवेलेबल.
हा, चिकन कॉटनमध्ये मी बोलणार होतो.
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट मिळेल.
हे चिकन कॉटनमध्ये आहे ना,
हो. आणि दुपट्टा पण पूर्ण उभार केलेला आहे आणि हे पण फुल साईजमध्ये.
फुल साईजमध्ये छान आहे.
हो.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत ना ह्याच्यामध्ये चिकनमध्ये?
कशामध्ये? नाही नाही, त्याच्यामध्ये प्रिंट येतात वेगवेगळे.
अच्छा, प्रिंट येतात काय?
हां, कलर.
कलर एकच असतो?
हो, ऑल्टरनेट.
ओके, हा पूर्ण चार्ट आहे का?
हो,
हा पण पीस एक छान आहे, हा पण मस्त आहे. आणि हे कसले ते हे?
हे रेडीमेड आहे.
अच्छा, रेडीमेड पण आहेत काय?
हो,
मग रेडीमेड कितीला काय स्टार्ट होते रेडीमेड?
आपल्याकडे रेडीमेड 850पासून स्टार्ट आहे. हे बघा, अजून तुम्हाला लग्न सरावामध्ये हे बघा, एकदम फॅन्सी मटेरियल आहे.
ओके. छान आहे रे.
आणि याच्यामध्ये डिजिटल प्रिंटमध्ये, हां, डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला दुपट्टा येईल, ते पण फुल साईज.
अच्छा, डिजिटलमध्ये पूर्ण दुपट्टा आहे. छान दुपट्टा चांगला वाटतोय रे. हा पण छान आहे हा पार्टी वेअरसाठी.
हो,
हा बघा, आपण एक व्हाईटवाला पण मस्त आहे, हा पण छान आहे. हा कितीला व्हाईटवाला?
तो 2550.
अच्छा, 2550चा आहे. हा पण व्हाईट छान आहे. हा कितीला आहे व्हाईटवाला?
ते सगळं सेम रेंज आहे.
अच्छा, 2550चे आहेत का हे?
हो हो.
आणि इकडे हा ब्ल्यूवाला
हे कॉटनचे आहे ना डेली वेअरसाठी,
हा कितीला येतात ते?
ते 850.
ओके, 850 रुपयाला.
हो हो
ह्याच्यामध्ये ऑप्शन आहेत ना खूप कॉटनमध्ये.
हो हो, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट मिळणार.
कलर काही कलरची जाणार आहे ना?
गॅरंटी, कलरची गॅरंटी येणार प्लस. हो हो, त्याला पॅन्टला साईडला 2 पॉकेट पण येणार.
अजून कोणते आहे अजून? हे सगळे समोर लावलेत वाटते रेडीमेडमध्ये.
आणि तुम्हाला डेली वेअरसाठी जर आपल्याला ऑफिस वेअर पाहिजे असेल मटेरियल तर तेही आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तेही सुद्धा 550लाच मिळणार तुम्हाला.
हां, ते पण 550ला आहे.
हो हो,
हा एक दाखवा, हा सुंदर आहे. हा दाखव, लेमन कलर आहे, लिंबू कलर आहे.
हे बघा, लायनिंगची तुम्हाला पॅन्ट येईल.
अच्छा, हे बघा, याचं बॉटम वेगळा आहे.
हो हो, हा पण पूर्ण 2.25 मीटरचाच आहे.
हा बॉटम दुपट्टा. ओके,
आणि हा बघा, हा पूर्ण टॉप.
हा पूर्ण टॉप छान, याला शिंपले लावलेले आहेत.
हो हो
कॉटन आहे ना? हा छान आहे, कलर मस्त आहे.
हो हो, प्युअर कॉटन आहे ते पण.
हा 550ला आहे. यामध्ये हे ऑप्शन आहेत के?
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला
हा कलर आहे के? अच्छा, हा एक कलर आहे. हे असं आहे.
अशा वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्हाला हे मिळणार डेली वेअरसाठी.
ये ब्लू वाला जो है ना, 100% कॉटन है वो।
हा कर ना, कर कर, हा कर. दुसरा कोणता आहे आता दुसरा?
कलर का भी गारंटी आएगा उसका.
आणि इकडे <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला डेली वेअरसाठी पाहिजे असेल तर हे पूर्ण एवढ्या हा हे.
अच्छा, एवढे आहेत का ते 550च्या रेंजमध्ये आहे.
हो हो, हे सगळं जयपुरी कॉटन आहे डेली वेअरसाठी.
अच्छा, एक एक पॅटर्न असा बघू शकतो का?
हो, हे कलर आहे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, त्याचमध्ये कलर आहे ना हा व्हाईटमध्ये.
हे बघा,
कलर चांगले चांगले आहेत रे.
वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आहे.
हा, वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर पण ऑप्शन मस्त आहे. आपण मस्त आहे.
हा पण मस्त आहे, ब्लॅक अँड व्हाईट. हा पण छान वाटतोय. आणि हा याचा दुपट्टा आहे.
हो.
याचा बॉटम त्याच्यातच आहे ना?
हो, याच्यातच येणार बॉटम.
ओके.
हे बघा, फुल साईजमध्ये ओढणी पण आहे.
अरे छान वाटतोय दुपट्टा, सुंदर आहे.
हो.
550 मध्ये ना खूपच रेंज आहे यांच्याकडे, चांगले चांगले रेंज आहेत आणि कपडा पण खूप चांगला आहे, कलरची गॅरंटी.
आवाज आ रहा है उसमें, भाग
सुंदर. हे अशामधले पण आहेत का?
जानबूझ के कर रहे हैं. हो हो.
अशामधले दाखव ना मला.
तुम्हारे को कंप्लेन आया क्या कि सेठ ने काम अच्छा नहीं किया? उल्टा उससे संदीप से पूछोगे ना तो बोलेगा भाई बहुत अच्छा लड़का है, बहुत अच्छा काम करके दिया।
हा ते दाखव फक्त. हा हा बघा,
आवाज नहीं आ रही यार।
हो.
जबरदस्त. 550 रुपयाला आहे ना आपण?
हो, 550. प्रिंटेडमध्ये तुम्हाला ओढणी येईल. हो.
छान छान पीस आहे. यामध्ये कलर किती आहेत?
त्याच्यामध्ये कलर नाही आहेत.
अच्छा, कलर नाही का, Single piece.
नाही. हो.
चांगलं आहे, आपण मस्त आहे प्रिंटमध्ये. आणि मला रेडीमेडमध्ये दाखवशील का?
दाखवतो.
रेडीमेड एकात दोन दाखव ना रेडीमेडमध्ये.
या इकडे आतमध्ये.
अच्छा, तिकडे आहे का? आत आहे काय?
आधी नींद में गाड़ी चला रहा हूँ मैं, पता है। एक तो साला।
हे बघा, आपल्याकडे रेडीमेड इकडे आहे सगळे.
ओके. याची काय स्टार्टिंग काय चालू होते?
हे इकडे 1550चे आहेत, हे फिक्स रेटमध्ये 1550.
अच्छा, फिक्स.
बाकी इकडे
असं जरा हँगर मला काढून दाखवशील काय? येल्लोवाला दाखव ना. हा छान आहे. त्यामध्ये हा दुसरा ऑप्शन आहे ना कलर?
हो हो, हा पटियालामध्ये येणार आणि हा एक हा तुम्हाला प्लाझोमध्ये येणार.
ओके, छान आहे. हे वरती पूर्ण पार्टीवेअरसाठी आहे ना हे, लग्नासाठी?
हो हो हो.
पण मस्त. फर्स्टवाला पण छान आहे हा.
आणि आपल्याकडे 2 पीसमध्ये म्हणजे 3 पीस घागरे वगैरे 2550पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
स्टार्टिंग प्राईस आहे काय?
हां, त्याच्यामध्ये पण तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल.
ओके.
हो. बाकी सगळी व्हरायटी इथे बघा लागलेलीच आहे.
छान.
खूप ऑप्शन आहे, म्हणजे डेली वेअरसाठी पण ऑप्शन आहे, पार्टी वेअरसाठी पण ऑप्शन आहे आणि बरेच ऑप्शन आहेत.
हो हो
स्टार्टिंग 300 रुपयापासून ते 550पासून आहे ना स्टार्टिंग प्राईज आहे.
हो. ते ड्रेस मटेरियल तुम्हाला 300पासून मिळतील.
हां
सिंथेटिकचे तुम्हाला 300 रुपयापासून मिळतील.
हां,
आणि जर असे आपल्याला पार्टीवेअर या डेली वेअरसाठी, हो, ऑफिस वेअरसाठी ते तुम्हाला 550च्या, म्हणजे आपण सेलच लावलेला आहे तो 550चा.
ऑफिस वेअरसाठी. अच्छा, हा सेल कसा कायम असतो?
हो हो, हा सेल कायमच आहे.
कायमच असतो ना?
हो.
ठीक आहे, चालेल, चल thank you. हां, तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. आणि मी काय बोलतो, ऑनलाईन करता तुम्ही होम डिलिव्हरी?
नाही नाही.
नाही ना? तर मी यांचा नंबर नाही देऊ शकत, पण तुम्ही डायरेक्ट शॉपवरती व्हिजिट करा. चला मग, बाय बाय.